काही वर्षापूर्वी आलेल्या जिंदगी ना मिलेगी दोबारा मूवीमध्ये अभय देओलचं लग्न जुळतं आणि आपल्या सगळ्या मित्रांना बॅचलर्स पार्टी म्हणून तो स्पेनला घेऊन जातो. सगळं विला वगैरे बुक करतो, सगळा त्यांचा खर्च करतो. आणि त्याच मूवीजची इन्स्पिरेशन घेऊन आमचा मित्र मनीषनी त्याचं लग्न पुढच्या महिन्यात आहे आणि पूर्ण हे रिसॉर्ट बुक केलेलं आहे ताडोब्याला. सफारी आमच्यासाठी बुक केलेली आहे. आणि हे सगळे पुन्हा बॅचलर मित्र इथे दिसत आहे, यांना पण मी असं म्हणेल की याच्याकडून इन्स्पिरेशन घेऊन तुम्ही पण अशाच बॅचलर पार्ट्या ऑर्गनाईज करायच्या. Sir Manish, thank you very much.
Thank you Manish.
तर आता हीच अपेक्षा आहे की आम्हाला आता वाघ दिसावा. आम्ही आता सफारीसाठी निघत आहोत. मामला गेटवर आम्ही निघालो आहे आणि तिथे आम्हाला बघायचा युवा नावाचा वाघ. चला. सफारीसाठी आमची गाडी तयार होती. नवरदेवाने तर सनस्क्रीन पण चोपडलं. ऑलमोस्ट आम्हा सगळ्यांचीच ही पहिली जंगल सफारी असल्याने सगळेच प्रचंड एक्सायटेड होते. या जंगलात असलेल्या माया नावाच्या वाघिणीचा मुलगा युवा, त्याला आम्हाला ट्रॅक करायचं होतं. मला तुम्हाला सांगायला आवडेल की वाघ हा खूप स्वच्छताप्रिय प्राणी आहे. तुम्ही वाघ कधीच असा मळका मुळका चिखलाने माखलेला बघितला नसेल. त्याचा रुबाब हा राजेशाहीच असतो. आणि या हिरव्यागार जंगलातून या छोट्याशा वाटेवरून आमच्या ड्रायव्हरने जी ड्रायव्हिंग केली ती तर पोटात गोळा आणणारी होती. एकदम थ्रिलिंग ड्रायव्हिंग सुरू आहे. बायसन जवळपास पाऊण तास झाला आहे, पण अजून आम्हाला एक बायसनचा कळप, एक रानडुक्कर आणि एक काय पाहिलं रे अजून?
चार माकड,
चार माकडं आणि एक मेलेलं हरण सोडून अजून काही दिसलेलं नाही.
किल किल
वाघ दिसलेला आहे. जशी आम्हाला कॉलिंग मिळाली की एका ठिकाणी वाघ दिसलेला आहे, आमच्या ड्रायव्हरने अशी गाडी पळवली जसं काही वाघ आमच्याच मागे लागलेला आहे. एवढ्या रॅश ड्रायव्हिंगची भीती तर वाटत होती, पण आम्ही असंच वेड्यासारखं हसून ती भीती घालवत होतो. वाघाच्या अगदी जवळ आहो आपण.
वो मुझे दिखा, मुझे दिखा, मुझे दिखा, मुझे दिखा, अरे बाप रे, मुझे दिखा, मुझे दिखा, मुझे दिखा, अरे अरे भाई साहब मुझे दिखा, इस इधर है, इधर है, वो उधर कोने पे बैठा हुआ है।
मुझे नहीं
साला क्या खतरनाक दिख रहा बे।
येस येस येस, दिसला दिसला दिसला. पाठ पाठ पाठमोर आहे. वाघाची एक खास गोष्ट आहे, बाकीचे इतर प्राणी आम्ही आल्याबरोबर असे तितर बितर पळून जातात, पण वाघ एकदम आपल्या मस्तीत आणि थाटात असतो. जवळपास एक तास झाला आमच्या 20 फुटावर एक वाघ झोपून आहे. काही लाज नाही आहे त्याला. आम्ही इकडे पाहायला आलो एवढ्या दुरून, पण तो आपल्या मस्तीत आहे. उठणार आहे सोन्या, चाल ना मा. Come on, come on, come on, come on.
Yes.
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 एक नंबर.
वा,
हा हा हा, वा.
अरे वा, डन डन डन, जबरदस्त जबरदस्त.
अरे बापरे. सुरुवातीला मला बिलकुल इंटरेस्ट नव्हता असं काही वाघ वगैरे बघण्यात, पण
जबरदस्त.
प्रॉपर व्ह्यू आम्ही थोड्या वेळातच देऊ. अभिषेकच्या मोबाईलमध्ये खूप मस्त व्ह्यू आलेला आहे. शेरो का मैं हूँ शेरियारो.
शेर का रास्ता
मस्त.
हर चीज मिल गया, ड्राइवर गाइड सब मिल गया, बढ़िया.
येस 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 येस. अझरनी जवळपास ही 9वी सफारी होती ताडोबातली आणि त्याला एकदा पण वाघ नाही दिसला. अझर दाखव थोडा चेहरा तुझा.
हा बिलकुल दिसला नाही.
<laughs> आणि आज बघा
ताडोब्यामध्ये सातव्यांदा ही सफारी होती आणि पहिल्यांदा मला वाघ दिसला इथे.
कोण्या गेटला केले होते पहिलं? पहिलं कोण्या गेटला केले होते?
आगरझरी पण गेलो होतो मी, मोरली गेट पण गेलो होतो, झरी गेट पण गेलो होतो.
आणि हा मामला गेट आहे.
हा मामला गेट आहे. मामला गेटमध्ये यापूर्वी मला लिपर्ड दिसला होता.
मामला पे हमला हो गया.
वो लोग रुके ही अभी तक.
आणि.
सुरुवातीच्या तासाभरातच मी पूर्ण होप सोडून दिली होती वाघ वगैरे दिसेल म्हणून. अरे बापरे. आणि पण पेशन्सचं काम आहे आणि थोडंसं नशीब पण पाहिजे. आणि आता परतीचा प्रवास.
रस्ता बंद.
हा येस.
यार मतलब क्या लाजवाब भाई, हाँ इसमें तो मैं पूरा सफल हो गया.
मी कधी इमॅजिन नव्हतं केलं की वाघ बघितल्यानंतर मला इतकं खुशी होईल.
अरे मी तर इमॅजिन नाही केलं वाघ भेटणार आहे.
आणि मित्रांनो, आज आपल्या या सफारीचे निलेश दादा आणि हे आहेत चक्रधर दादा. यांनी निलेश दादांनी काय ड्रायव्हिंग केली ती तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितलीच असेल. आणि पुढे कधी पण तुम्ही आले तर चक्रधर दादा आणि नितेश दादांचं कॉम्बिनेशन मागा, खूप मस्त गायडन्स करतात.
लाजवाब ड्रायव्हिंग, मस्त ड्रायव्हिंग.
आणि ड्रायव्हिंग तर कमाल आहे, एकदम फार्म्युला 1 शुमाकर टाईप. सारे टायगर लोक आले. रोर करा ना.
अरे ये काय
रो रोर करताय, रोर रोर.
यूट्यूबर नहीं है.
आता मात्र इथून पुढचा व्हिडिओ तुम्ही तुमच्या रिस्कवर बघा.
हे गुड घेऊ का असं?
या सवाशिनी बाई,
सांभाळून जा का बाई आता स्विमिंग पूल मध्ये नको.
हा बसवा इकडे.
येतो होतं मधात.
पदर बरोबर घे.
चांगले राहणार.
काय करू करावं लागते का?
हा, असं
अरे बाप,
5 वेळा काय लागते.
अरे बापरे, अरे ये आगे
पूरी बोटी कबाब समजशी नाही येतो. एक बार. तर Manish, congratulations for your wedding.
Thank you, thank you very much.
तर मनीषकडून ही जी आजची सफारी आणि पूर्ण हा जो रंगारंग कार्यक्रमाचं स्पॉन्सरशिप झालेली आहे त्याच्या बॅचलर पार्टी निमित्त, आपण त्याला भावी त्याच्या लग्नाच्या आयुष्यासाठी शुभेच्छा देऊया.
Thank you.
आणि
वो भाई वीडियो बना रहा था. सबके आएंगी.
आ तो रही वैसे.
बार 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 बार. <laughs> हा, नाही नाही. <laughs>
ह्या पोट्ट्यांचे तमाशे काही संपणारे नाहीत. आपण ना वाघाची जरा रॉयल एंट्री बघू, म्हणजे बॅकग्राऊंड म्युझिक सोबत वगैरे.